नमस्कार मित्र हो, मी Comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी आणि अध्यक्ष, नांदेड जिल्हा मजदूर युनियन. मित्र हो, नांदेड शहरामध्ये पूरग्रस्तांच्या विविध मागण्या घेऊन Centre of Indian Trade Union, C P I M आणि ऑल इंडिया डेमोक्रेटिक वुमेन्स असोसिएशनच्या वतीने आपण मागील दोन वर्षामध्ये पंचेचाळीस यशस्वी आंदोलनं केलेली आहेत आणि आमच्या आंदोलनामुळे सन दोन हजार पाचमध्ये अठरा हजार लोकांना पाच हजार रुपये प्रमाणे नऊ कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. सन दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी झाली होती सव्वीस सत्तावीस जुलैला, तेव्हा देखील आम्ही नऊ हजार लोकांना दहा हजार रुपये प्रमाणे पैसे वाटप करण्यास प्रशासनास भाग पाडलेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये देखील अतिवृष्टी झाली होती एक ते तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि तेव्हा देखील आम्ही विविध मोर्चे आंदोलने करून नांदेड शहरातील पूरग्रस्तांना दहा हजार रुपये प्रमाणे मंजूर केलेले आहेत. आता पैसे वाटप करण्याची कारवाई सुरू झाली असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे, परंतु अनेक लोकांच्या खात्यात पैसे वर्ग झालेले नाहीत. तीन सप्टेंबर आणि दहा सप्टेंबर रोजी आम्ही भव्य आंदोलन केलेले आहेत आणि आमच्या युनियनचे जे सभासद आहेत, हितचिंतक आहेत किंवा पीडित पूरग्रस्त आहेत त्यांच्या मागण्यासंदर्भात त्यांचे अर्ज दाखल करून शासनाकडं एक साधारणतः चार हजार लोकांची यादी दिलेली आहे. त्या यादीच्या अनुषंगाने झोनलकडे यादी पाठवण्यात आलेली आहे असं आपत्ती अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु उद्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्या लोकांनी अर्ज दाखल केले होते, फॉर्म भरले होते, त्या लोकांना विनंती आहे, त्या सर्व लोकांनी उद्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अर्थातच सोमवारी दुपारी बारा वाजता नांदेड महापालिकेसमोर यायचं आहे. आपल्याला यादी जी आहे ती यादी आपण पा पडताळणी करण्यासाठी आणि ती यादी सार्वजनिक करण्यासाठी आपल्याला ती यादी वाचून दाखवण्यात यावी अशी मागणी आहे. आणि दोन हजार चोवीसचे पैसे जे आहेत चौदा हजार आठशे सत्त्याऐंशी लोकांचे, ते देखील तातडीनं वर्ग करावेत ही देखील मागणी आहे. विशेषतः अनेक लोकांचे नावं पंचनामे न करता राहिलेले आहेत आणि पात्र पूरग्रस्तांच्या यादीमध्ये घेण्यात आलेले नाहीत, त्या लोकांना देखील विनंती आहे उद्या दुपारी आपण महानगरपालिकेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ यावं. त्याचं कारण असं आहे की नवरात्रामध्ये नऊ दिवस सी I टीच्या वतीनं आम्ही साखळी उपोषण करण्याचा इशारा महानगरपालिकेला दिलेला आहे, प्रशासनाला दिलेला आहे. त्याची प्रत आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, एस डी एम आणि तहसीलदार नांदेड यांना देखील दिलेली आहे. आमची मागणी रास्त आहे आणि उद्या बारा वाजताच्या आंदोलनामध्ये आम्ही साखळी उपोषणास सुरुवात करणार आहोत.
ज्या लोकांनी फॉर्म भरलेले आहेत किंवा जे लोक राहिलेले आहेत त्यांचे नावं देखील आपण संघटनेच्या वतीनं माननीय आयुक्त नावाशे मनप्पा यांच्याकडे सादर करणार आहोत. मुख्यतः माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांनी सुधारित जे आदेश काढलेला आहे त्या आदेशामध्ये सर्वस्वी जबाबदारी जी आहे ते महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची व तलाठ्यांची आहे आणि महानगरपालिकेनं ती यादी तयार करून पंचनामे करून तहसील कार्यालयाला सादर करण्याचे आदेश आहेत. त्यामुळे मुख्यतः जबाबदारी महानगरपालिकेची असल्यामुळे सर्व पीडितांनी ज्यांचे नाव आलेले नाहीत त्यांनी, ज्यांचे पैसे अद्याप पडले नाहीत दोन हजार चोवीसचे त्यांनी उद्या दुपारी बारा वाजता महानगरपालिकेमध्ये यावं आणि आमच्यासोबत सामील व्हावं. आम्ही ती यादी सर्व वाचून दाखवणार आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, लाल सलाम.